अपूर्णांकातील या प्रकारचा प्रश्न हा इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा येऊन गेलेला आहे. त्याचबरोबर स्कॉलरशिपच्याच परीक्षेमध्ये नाही तर ज्या काही मोठ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्याच्यामध्ये सुद्धा या प्रकारचा प्रश्न हा बहुतांश वेळा येऊन गेलेला आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा बघा. पहिला प्रश्न आहे, सहा छेदात दहा या पूर्णांकात सहा छेदात दहा हा किती वेळा मिळवल्यास बेरीज तीन येते. म्हणजे बेरीज तीन ऑलरेडी दिलेली आहे. म्हणजे बघा बेरीज तीन दिलेली आहे आणि सहा छेदात दहा हा मिळवायचा आहे आपल्याला, किती वेळा म्हणलेलं आहे. म्हणजे सहा छेदात दहा हा आपण किती वेळा माहिती नाही म्हणून एक्स घेऊया इथं. बघा सॉल्व करायचं आहे. उत्तर तीन दिलेलं आहे, सहा छेदात दहा प्लस, आता तुम्हाला हे माहिती आहे की आपल्या प्लस आपल्याला हे चिन्ह इकडे इकडच्या साईडला किंवा हे जे अंक आहेत ते ला डाव्या साईडला शिफ्ट होत असताना त्याच्या विरुद्ध क्रिया करावी लागते. तर बघा सहा छेदात दहा हे आपल्याला इकडच्या साईडला शिफ्ट करायचं आहे. सॉरी मी रिपीट लिहिलं इथे. ओके, शिफ्ट करून घेऊया आपण. हे इथेच ठेवू, सहा छेदात दहा एक्स बरोबर. आता हे सहा छेदात दहा इकडचा या साईडला शिफ्ट होत असताना तीन मायनस सहा छेदात दहा असं लिहू. आता तीनच्या खाली काही नाही आहे म्हणजे एक असतंच, तर याची वजाबाकी करू, अपूर्णांकाची वजाबाकी करूया आता आपण. सहा छेदात दहा एक्स बरोबर, बघा याच्या खालती काही नाही म्हणजे एक आहे. आता छेद समान नाही आहे तर आपण काय करतो, छेद समान नसेल आणि दोनच अपूर्णांक असतील तर आपण त्याचा काय करतो, छेदांचा गुणाकार करतो. दहा एक दहा आणि त्यानंतर त्याचा तिरकस गुणाकार दहा त्रिक तीस, मध्ये जे चिन्ह आहे ते चिन्ह घ्यायचं वजा आणि सहा एक सहा. याला सोडून घ्या. सहा छेदात दहा एक्स बरोबर तीसमधनं सहा गेले चोवीस आणि खालती राहिलं दहा. आता आपल्याला फक्त एक्सची किंमत काढायची म्हणून एक्स इथेच ठेवूया. चोवीस छेदात दहा इथेच राहील. हे दहा इकडे भागाकारात आहे, या साईडला जात असताना ते गुणाकारात येईल आणि सहा गुणाकारात आहे म्हणजे सहा भागाकारात येईल. हे दहा दहा कट होऊन जातं आणि एक्सची किंमत बघा काय होते, चोवीसला सहानी भागा, सहा एक सहा, साईन चौक चोवीस म्हणजे एक्सची किंमत आली चार. म्हणजेच आपल्याला सहा छेदात दहा हा पूर्णांक सहा छेदात दहा हा चार वेळा मिळवल्यानंतर उत्तर तीन येणार आहे.